परभणीच्या त्या बांधवांच्या घरी पण भेट देतोय उद्या आणि उद्या मत्स्यजोगला पण जाणार आहे कारण मी कळमला पण साळेगावला जाणार आहे मग मत्स्यजोगला सुद्धा भेट देणार आहे आणि अठ्ठावीस तारखेला बीड जिल्ह्यातल्या जनतेनं बीड जिल्ह्याच्या जनतेनं जनतेच्या वतीनं मोर्चा ठेवलेला त्या त्यात सुद्धा समाजानं सगळ्या जनतेनं कारण तो बीड जिल्ह्याच्या जनतेच्या वतीनं असल्यामुळं सगळ्या जनतेना त्यात सहभागी पण व्हावं कारण ज्या मागण्या आहेत कुटुंबाच्या त्या पूर्ण करण्यासाठी आपण सगळेजण त्या कुटुंबाला बळ देऊया अठ्ठावीस तारखेला म्हणजे डिसेंबरच्या सगळ्यांनी डिसेंबर अठ्ठावीसला त्या मोर्चात सहभागी व्हावं कारण ते मॅटर नाही दगू देत कोणाचा पण बाप येऊ दे ते मॅटर नाही दगू देत सगळेच होणार आहेत बीड जिल्ह्याच्या जनतेच्या वतीनं तो मोर्चा आहे मी जनताच आहे ना का नेता घेता तेवढाच त्या कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत मी हटत नाही आणि हटणार सुद्धा कधीच हटणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज की प्रकरणातील जो दोषी असेल कवा कवा इतके दिवस लागतात काय मोबाईलचे एकामेकाला फोन केलेले तपासायला इतके दिवस लागतात काय काय शेवटी ना त्यांचा तपास त्यांच्या एकदा जर जिल्ह्यातल्या जनतेने तपास हातात घेतला मग सरकारला कळत आमदार सुरेश दास मागणी केली की देवेंद्र फडणवीस यांनी बीड जिल्ह्याचे पालकमंत्री नाही ते राजकारणाच्या आज मला कधी घेणार नाही पण संतोष भैया देशमुखांचं प्रकरण कोणाच्या झावेदाराच्या अवलादीचा बाप आला तरी ते दबवून नाही देणार दबूच देणार कधीच नाही शेवटी त्याचं कुटुंब उघड्यावर पडलंय जनता कशाला म्हणते म्हणून तर बीड जिल्ह्याच्या जनतेनं मोर्चा काढला हा अठ्ठावीस डिसेंबरचा आणि जनतेच्या वती नाहीत तो बीड जिल्ह्यातल्या त्यामुळं सगळे लोक कुटुंबा त्या कुटुंबाच्या पाठीशोभा आणि राहिलं पण पाहिजे त्या कुटुंबावर वेळ ना आपण सगळ्यांनी साथ देऊन न्याय देण्यासाठी आपण सगळ्यांनी समोर झालं पाहिजे आणि सगळ्यांना आव्हान सुद्धा आहे की सगळ्यांनी सहभागी व्हा बीड जिल्ह्यातले तर जवळपास आता सगळे मॅटर बाहेर निघायला लागले आत्तापर्यंत झालेली जे दहशतीत होते लपत होते दबत होते भीत होते हे सगळे लोक आता बाहेर पडले टोटल लोक सांगायला लागलेत आता आणि लोकांनी सुद्धा सांगितलं पाहिजे ज्यांच्या ज्यांच्यावरती जिल्हाभर अन्याय झालेला आहे या लोकांनी समोर येऊन एस पी साहेबांना कलेक्टर साहेबांना सांगितलं पाहिजे आमचं दहा वर्षापूर्वी पाच वर्षापूर्वी दोन वर्षापूर्वी असं असं झालं होतं हे सांगितलं पाहिजे कारण त्याशिवाय वाचा फुटत नाही मात्र संतोष भाई या देशमुखांचं प्रकरण कोणी जरी आला तरी दबू देणार नाहीत आम्ही कधीच दबू देणार Subscribe now and press the bell icon. Never miss an update.